तर राष्ट्रवादीकडून वादग्रस्त नेते सूरज चव्हाण यांचं पुनर्वसन करण्यात आलेलं आहे. राष्ट्रवादीचे माजी युवक प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण यांची प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. काही दिवसांपूर्वीच लातूर येथे छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी चव्हाण यांची पदावरून हकालपट्टी करण्यात आली होती. मात्र पुन्हा एकदा त्यांचं पुनर्वसन केलं जात आहे. छावाचे प्रदेश अध्यक्ष विजयकुमार घाडगे यांना मारहाण करणाऱ्या सूरज चव्हाण यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडून राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस यापदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर आता छावा संघटनेनं संतापही व्यक्त केलाय.
नाही, शेतकऱ्यांच्या पोरावरती हल्ला केल्याच्या नंतर राष्ट्रवादीनं त्या कार्यकर्त्यांना आज महाराष्ट्रात असा मेसेज घालून दिलाय की आम्ही शेतकऱ्यांच्या पोरांना मारू आणि पुन्हा आमच्या कार्यकर्त्यांना मनोबल मनोबल वाढवण्यासाठी पुन्हा राष्ट्रवादीमध्ये त्यांना पदोन्नती देऊ, अशा पद्धतीचा जो मेसेज सुनील तटकरेंनी राज्यात दिलाय त्या मेसेजला सडेतोड उत्तर देण्यासाठी शेतकऱ्यांची पोरं सज्ज झालेले आहेत. कारण ज्या राष्ट्रवादीच्या गुंडांनी आमच्यावरती हल्ला केला त्याला बक्षीस म्हणून सुनील तटकरेंनी प्रदेश सरचिटणीस पद दिलेला आहे, याचा आम्ही तीव्र निषेध करतो. यापुढे सुनील तटकरेंनी महाराष्ट्रात फिरून दाखवावं, कारण सुनील तटकरे एवढा जातीवादी व्यक्ती या महाराष्ट्रात असू शकत नाही. कारण आम्ही काल बघितलंय त्याला त्या सूरज चव्हाणला ज्या ज्या लोकांनी नियुक्तीपत्र दिले ते सगळे मराठा आरक्षणाच्या विरोधातले लोक आहेत.
पक्षाच्या मूल्याच्या विरोधात जाणारे वर्तन हे स्वीकारले जाणार नाही म्हणून कठोर निर्णय घेऊन सूरज चव्हाणांना राष्ट्रवादी पक्षाने बाजूला केलं आणि असं ट्विट हे अजित पवारांनी एकवीस जुलै रोजी केलं आणि एक्झॅक्टली तेवीस दिवसानंतर पलटून म्हणजे जे युवक अध्यक्ष होते त्यांना प्रमोशन देऊन सरचिटणीस केलं. तर आता अशा पक्षाला काय म्हणायचं, अशा पक्षाचे नेते म्हणजे अजित पवारांना काय म्हणायचं आणि त्या पक्षाच्या अध्यक्षांना काय म्हणायचं? तर जे त्यांच्या शब्दाला खरे राहू शकत नाहीत, जे बोलतात एक आणि करतात एक, असे जे लोक असतात त्यांच्यावर आता जनतेने किती विश्वास ठेवायचा आहे जनतेने ठरवायला हवं.
तर सूरज चव्हाण यांची नियुक्ती विचारपूर्वक केली असल्याची प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिली आहे. त्याचबरोबर सूरज चव्हाण यांना मारहाणी संदर्भात शिक्षा मिळाली असंही तटकरेंनी बोलून दाखवलंय.
एक असं आहे, जी घटना घडली ती कशामुळे घडली त्याबद्दलच्या इमिजिएट प्रतिक्रिया ज्या द्यायच्या होत्या मी त्याच वेळेला दिल्या. त्या घडलेल्या घटनांची मी तीव्र शब्दामध्ये निषेधही त्या ठिकाणी केला. त्याच्या अनुषंगाने राष्ट्रीय कार्याध्यक्षांनी सूरज चव्हाण यांचा राजीनामा सुद्धा त्या ठिकाणी घेतला. शेवटी घडलेल्या घटनेच्याबद्दल त्यांना जी शिक्षा द्यायची होती ती दिलेली आहे. गेले अनेक वर्ष सूरज चव्हाण सुद्धा पक्षाच्या संघटनेमध्ये काम करतात. पक्षाच्या कोर ग्रुपने त्यांच्यावरती प्रदेश सरचिटणीस पदाची जबाबदारी विचारपूर्वक त्या ठिकाणी दिलेली आहे.